नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडच्या Pre Wedding सोहळ्याची अनसीन आणि खास झलक. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतून लोकप्रिय झालेली प्राजक्ता दोन डिसेंबरला Shambhuraj Khutwad यांच्यासोबत लग्नबंधनात अडकणार आहे आणि लग्नाच्या अगदी काही दिवस आधी तिच्या घरात सुरू झालाय उत्साहाचा मोठा जल्लोष. आज प्राजक्ताच्या घरी दोन्ही महत्त्वाचे विधी पार पडले. घाणा भरणे आणि हिरव्या बांगड्यांचा चुडा भरणे. घरात जमलेले नातेवाईक, संगीत, हर्ष आणि आनंदाने भरलेले वातावरण, सगळीकडे फक्त लग्नाचीच रंगत. या कार्यक्रमासाठी प्राजक्ताने गडद गुलाबी रंगाची साडी निवडली. नथ, बांगड्या आणि पारंपरिक मराठी लुकमध्ये ती अवघ्या घराचं आकर्षण ठरताना दिसली. केसांची वेणी आणि साधा पण नितळ साज तिच्या सौंदर्यावर अजून भर घालत होता. कुटुंबीय तिला नजर लावताना दिसले. खऱ्या मराठमोळ्या लग्नाची हीच तर मजा. तिची आणि Shambhuraj Khutwad यांची ओळख ही अगदी फिल्मी. प्राजक्ताच्या गाडीला शंभूराजांच्या ट्रकची धडक बसली आणि तिथूनच सुरू झाला त्यांच्या नात्याचा प्रवास. पहिली भेट, त्यानंतर वाढलेली मैत्री आणि शेवटी शंभूराज यांनी केलेली लग्नाची मागणी, सगळं अगदी सिनेमातील सीनप्रमाणे. आता दोन डिसेंबरला बारा वाजून चोवीस मिनिटं या शुभमुहूर्तावर दोघेही लग्नबंधनात अडकणार आहेत. कोण कोण सेलिब्रिटी या भव्य विवाह सोहळ्यात उपस्थित राहणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. जर तुम्हाला प्राजक्ता गायकवाडच्या Pre Wedding सोहळ्याची ही एक्सक्लुझिव्ह झलक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.